नमस्कार मित्रांनो, आताच मिळालेल्या अपडेटनुसार मित्रांनो ठाणे विभागातील कृषी सेवक या पदाची कृषी सहाय्यक या सहाय्यकांची रिक्त पदे कृषी सेवक म्हणून निश्चित वेळेवर भरण्याची जाहिरात सध्या प्रसिद्ध झालेली आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो ही जाहिरात आपल्याला आपण या अगोदर कोल्हापूर या ठिकाणची पाहिली असेल तर या ठिकाणी एकशे दहा पदांची मित्रांनो ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. आणि आपल्याला व्हिडिओ पॉज करून आपण पाहू शकता की संवर्गानुसार कशा जागा उपलब्ध आहेत. आणि या ठिकाणी मित्रांनो आपल्याला पात्रता आहे ती कृषी पदवीधारक असावं किंवा त्याला आपण समकक्ष असावं. आणि सुरुवातीचे तीन वर्ष आपल्याला सहा महा सहा रुपये सहा हजार रुपयावर आपल्याला जॉब करावा लागेल आणि त्यानंतर तुम्ही त्या जॉबमध्ये <clears throat> permanent व्हावं. मागासवर्गीयांसाठी मित्रांनो वयोमर्यादेची पाच वर्ष शिथिल क्षमता आहे आणि ओपन कास्टसाठी कमीत कमी वय एकोणीस वर्ष असावं आणि जास्तीत जास्त अडतीस वर्ष असावं. आणि मित्रांनो खेळाडूसाठी वगैरे माजी सैनिकांसाठी त्यामध्ये आणखी सूट देण्यात आलेली आहे. असंच आरक्षण आहे आणि आजपासून म्हणजे पाच जानेवारीपासून आपण फॉर्म भरू शकता. पाच ते पंचवीस असं या ठिकाणी मित्रांनो आपण शेवटी जर पाहताल तर या ठिकाणी संपूर्ण डिटेल्स दिलेली आहे की पंचवीस जानेवारी दोन हजार एकोणीसपर्यंत आपण हा फॉर्म भरू शकता. आणि परीक्षेचा फॉर्मॅट हा मित्रांनो दोनशे प्रश्न दोनशे गुण याप्रमाणे असेल. आणि या ठिकाणी दोनशे वीस प्रश्न इंग्रजी, वीस प्रश्न सामान्य ज्ञान, वीस प्रश्न बौद्धिक चाचणी आणि वी एक जे एकशे वीस प्रश्न आहेत ते या ठिकाणी कृषीविषयक असतील. तर असं हे अपडेट आहे. काही शंका असतील कमेंटमध्ये लिहा. अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला सुद्धा विसरू नका मित्रांनो. बाय.